हे बघा, कलर दाखवून देतो यातल्या आता. हे बघा, ब्लाऊज पीस ऑल ओव्हर बुट्टी येईल ब्लाऊज पीसवरती. त्यातले कलर बघून घ्या. हा बघा, हे असा पदर येईल, पूर्ण अशी डिझाईन येतील. त्यानंतर यामध्ये पण तुम्हाला कलर भेटतील. हा बघा. त्यानंतर ती दुसरी एक दाखवणार आहे तुम्हाला fashion saree ऑर्गेन्झामध्ये. ऑर्गेन्झाची आपल्याकडे स्टार्टिंग रेंज राहणार आहे फक्त 480 रुपये. हे बघा, 480. तर नमस्कार, सरस्वती टेक्सटाईल मार्केटमधून आज तुमच्यासाठी नवीन कनेक्शन घेत आहे फॅन्सी व सिल्क साड्यांचं. तर आता आपण स्टार्ट करू सिल्क साड्यांचे काठपदर. हे बघा, डिजिटल प्रिंटमध्ये सॉफ्ट सिल्कमध्ये येईल, डिजिटल प्रिंट विथ गोंडा येईल, पदर वगैरे रिच येईल. हे बघून घ्या, एक पीस तुम्हाला खूप ओपन करून दाखवतो. त्यानंतर यातले कलर दाखवून देतो. हे बघून घ्या, कलर डिझाईन पूर्ण भेटतील. जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर एक पीस पण ऑर्डर केला जाईल. COD बी अवेलेबल आहे. हे बघा, कलर दाखवून देतो यातले आता. हे बघा, ब्लाऊज पीस ऑल ओव्हर बुट्टी येईल ब्लाऊज पीसवरती. त्यातले कलर बघून घ्या. हे बघा कलर त्यातले. हे बघा, कलर डिझाईन पूर्ण भेटतील. शॉपवरती आला ना तुम्हाला अजून जास्त कलर भेटतील बघायला. इथे जास्त नाही दाखवतात व्हिडिओमध्ये. हे बघून घ्या, हे बघून घ्या. त्यानंतर दुसरी व्हरायटी म्हणजे कॉटन सिल्कमध्ये. कॉटन सिल्कमध्ये हे बघा, कॉटन सिल्क. हे बघा कॉटन सिल्क. हा बघा, पदर वगैरे रिच येईल. बघा, हा पदर येईल, हा प्लेन ब्लाऊज पीस येईल, ऑल ओव्हर अशी येईल बघा. हिची रेंज राहणार आहे फक्त 560 रुपये, 560. यामध्ये कलर पण आहेत, 5-6 कलर भेटतील. हे बघून घ्या. हे बघा कलर. त्यानंतरची दुसरी व्हरायटी म्हणजे ही kathpadar paithaniमध्ये, लव बर्ड पैठणी. हे बघा, पदर वगैरे दाखवून देतो तुम्हाला. हे बघा, पदर वगैरे पूर्ण भरलेला येईल. हे असा ब्लाऊज पीस येईल, ऑल ओव्हर sadi अशी येईल. यामध्ये कलर पण भेटेल तुम्हाला. हा बघा कलर, 5 ते 6 कलर भेटतील. हे बघून घ्या. जर तुम्हाला एक पीस जरी ऑर्डर करायचा असेल, घर बसल्या तुम्ही ऑर्डर करू शकता. स्क्रीनशॉट काढून स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावर कॉल करून विचारू शकता. COD बी अवेलेबल आहे. मिनिमम तुम्हाला जर घरी बसल्या होलसेलमध्ये हे चालू करायचं आहे तुम्हाला, म्हणजे घरगुती व्यवसाय, तर तुम्हाला मिनिमम 5000ची ऑर्डर केली जाईल, ते तुम्हाला घर पोहोचल्यावर भेटून जाईल. त्यानंतर दुसरी व्हरायटी म्हणजे जॉर्जेट. हे बघा, जॉर्जेटमध्ये खडी जॉर्जेट. हा बघा, हे असा पदर येईल, पूर्ण अशी डिझाईन येतील. त्यानंतर हे बघा त्यातले कलर, 7 ते 8 कलर भेटतील तुम्हाला. ह्याची प्राईस राहणार आहे फक्त 1150 रुपये.
हे बघा कलर, 7 ते 8 कलर भेटतील ह्यामध्ये पण. त्यानंतरची दुसरी व्हरायटी म्हणजे ब्रॉकेट सरोस्की. ब्रॉकेट सरोस्की, ब्रॉकेट सरोस्कीची रेंज राहणार आहे फक्त 700 रुपयापासून स्टार्टिंग रेंज. हे बघा, बघून घ्या, पदर वगैरे दाखवून देतो तुम्हाला. हा बघा ब्रॉकेट सिल्क, हा पदर येणार, हे असं ब्लाऊज पीस येणार ब्रॉकेटचं बुट्टीचं. त्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन भेटतील वेगवेगळ्या. हे बघा कलर डिझाईन वेगवेगळ्या.
ये फोटो भेज रही हूँ साड़ी का डिजाइन फोटो भेज रही हूँ, देख और मेरे को सिलेक्ट करके बता।
हे बघा Colour design. त्यानंतरची दुसरी व्हरायटी म्हणजे कडियाल पैठणीमध्ये. हे बघा कडियाल पैठणी. हे बघा पदर वगैरे दाखवून देतो तुम्हाला. हे बघा कॉन्ट्रास्ट वगैरे चांगले येईल. हे बघा ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार तुम्हाला. हे बघून घ्या, ऑल ओव्हर बुट्टी येणार अशी. ह्यामध्ये पण तुम्हाला कलर भेटतील भरपूर बघायला. हे बघा कलर बघून घ्या तुम्ही, यामध्ये कलर डिझाईन वेगवेगळ्या भेटतील तुम्हाला. हे बघा इथे कसे व्हिडिओमध्ये जास्त व्हरायटी नाही दाखवत आहे, शॉपला एक बार विजिट केलं ना जास्त बघायला भेटतील तुम्हाला. ह्याची रेंज राहणार आहे फक्त 1050 पासून स्टार्टिंग रेंज राहणार आहे पैठणीची, सेमी पैठणीमध्ये. त्यानंतरची दुसरी व्हरायटी म्हणजे फॅन्सी साडीमध्ये. हे बघा फॅन्सी साडीमध्ये दाखवून देतो तुम्हाला. हे बघा आता त्यानंतरची fancy sadi, फॅन्सी साडीची रेंज राहणार आहे फक्त 300 रुपयापासून स्टार्टिंग रेंज राहणार आहे फॅन्सी साडीची. हे बघून घ्या, तुम्हाला एक पीस खोलून पण दाखवतो. हे बघा ऑल ओव्हरती खडी वर्क येणार आहे. हे बघून घ्या, ऑल ओव्हर खडी वर्क येणार.
ब्लाउज इसमें वेलवेट है,
हे बघा असं ब्लाऊज पीस येईल प्लेनमध्ये, कॉटनमध्ये येणार ब्लाऊज पीस. यामध्ये पण कलर भेटेल तुम्हाला 5-6. हे बघून घ्या कलर,
ये ब्लैक वाली है।
हे बघा कलर, हे असे 6 कलर भेटतील तुम्हाला. त्यानंतरची दुसरी एक दाखवणार आहे तुम्हाला फॅन्सीमध्ये ऑर्गेन्झामध्ये. ऑर्गेन्झाची आपल्यापाशी स्टार्टिंग रेंज राहणार आहे फक्त 480 रुपये. हे बघा 480 रुपयाची साडी ऑर्गेन्झामध्ये. हे बघून घ्या, ऑल ओव्हरती खडी वर्क येणार, बॉर्डरला पण असं वर्क येणार खडी वर्क. हे बघून घ्या, हीच मार्केट प्राइस तुम्हाला 1000 ते 1500 पर्यंत भेटेल. ही आपल्या होलसेल दुकानामध्ये फक्त तुम्हाला भेटणार आहे 480 रुपयाला. त्यामध्ये पण तुम्हाला कलर भेटतील, 5 ते 6 कलर भेटतील प्रत्येकमध्ये. इथे कसे जास्त व्हरायटी नाही दाखवतात व्हिडिओमध्ये, तर तुम्ही एक बार शॉपला विजिट द्या. हे बघा शॉपवर आला ना तुम्हाला भरपूर पीस भेटतील, कलर डिझाईन वेगवेगळे भेटतील. त्यानंतर त्या दुसरे एक बघा, हे हे बघा, आता हे पण ऑर्गेन्झामध्येच. हे बघा, ह्याची रेंज राहणार आहे फक्त 670 रुपये. ऑल ओव्हर अशी खडीवर्क येईल. हे बघून घ्या,
गिरा को येलो कलर नहीं,
कलर डिझाईन पूर्ण भेटतील. हे बघा, हे बघा, ब्लाऊज पीस याचं असं रनिंगमध्येच येणार आहे. हे बघा, रनिंगमध्येच येणार आहे ब्लाऊज पीस पण. ह्यामध्ये पण तुम्हाला कलर भेटतील. हे बघा कलर.
आणि लुकसानी साडी पण देखी है.
तुम्हाला जर ह्यातला एखादा पीस आवडला तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, तुम्हाला घरपोच भेटून जाईल. त्यानंतरची एक बघा नवीन फॅन्सी वर्कमध्ये बेल्ट पण येणार आहे याच्यावरती. हे बघून घ्या, पूर्ण साडी दाखवतो तुम्हाला खोलून एक. हे बघा, असं प्लेन बॉर्डर येणार आहे फक्त, प्लेन बॉर्डर येणार आहे फक्त. हे बघा, हे आता नवीन जॉर्जेट सिल्क. हे बघून घ्या, असं वेल्वेटचं ब्लाऊज पीस येणार आहे साडीवरती. हे बघून घ्या, हे वेल्वेटचं ब्लाऊज येईल, असा बेल्ट पण येईल त्यावरती. त्यामध्ये पण कलर भेटेल तुम्हाला 5 ते 6. हे बघा कलर. त्यानंतरची दुसरी व्हरायटी म्हणजे हे एक बघा,
हाँ, तुम्हारा नहीं लेकिन गिराक नहीं
ही पण ऑर्गेन्झामध्येच येणार आहे तुम्हाला. हिची रेंज राहणार आहे फक्त 750 रुपये. हीच मार्केट 1000 ते 1500, आपल्या होलसेलमध्ये फक्त 750 रुपये. हे बघा,
ये वही है जो दिखाए थे.
हे बघून घ्या, कलर डिझाईन भेटतील. हे बघा, असं ब्लाऊज पीस येणार आहे त्यावरती. त्यामध्ये पण तुम्हाला कलर भेटतील 5 ते 6. हे बघून घ्या, हे बघा त्यातले कलर. बघा, प्युअर बांधणी सिल्कमध्ये येईल. मला दाखवून देतोय म्हणजे हे बघा, ब्लाऊज पीस वगैरे पदर दाखवून देतो. ही हे प्युअर बांधणीमध्ये. हे बघा, हा येईल पदर येईल असा आणि हा ब्लाऊज पीस येईल असा. हे बघा, कॉन्ट्रास्टमध्ये ही बांधणी. ह्यामध्ये वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे कलर भेटतील. हिची रेंज राहणार आहे फक्त 790 रुपये. हे बघा, कलर बघून घ्या. हे बघा कलर यातले. त्यानंतरची म्हणजे अंबिका साडीमध्ये अंबिका बॉर्डर. हे बघा, आता नवीन लेटेस्ट पीस आहे अंबिका बॉर्डरमध्ये. हे बघा, अंबिका बॉर्डरचा एक पीस खोलून दाखवतो तुम्हाला. हे बघा, बॉर्डर वगैरे पूर्ण अंबिका बॉर्डर. ही बघा, नवीन लेटेस्ट बॉर्डर आहे आता सध्याची. हे बघा, आतमध्ये पण अशी डिझाईन वगैरे हँडवर्क केलेली डिझाईन. हे बघा, ब्लाऊज पीसला वगैरे वर्क केली याच्या, पूर्ण हँडवर्क आहे sadi, बॉर्डर वगैरे हँडवर्क केलेली. हे बघा, हे ब्लाऊज पीसवरती असं वर्क येणार. आता वर्कचं ब्लाऊज पीस म्हणजे आता फॅशनी फॅन्सी, आता वर्कचं ब्लाऊज पीस चालतं, त्यासाठी वर्कचं ब्लाऊज, त्यामध्ये पण कलर भेटेल तुम्हाला. हे बघा, तर तुम्हाला एका व्हिडिओमध्ये पूर्ण व्हरायटी नाही दाखवू शकत. जर तुम्हाला बघायचंच असेल तर शॉपला एक बार नक्की विजिट करा. शॉपला आल्यावरती तुम्हाला एक पीस पण भेटू शकतो. त्यानंतर स्क्रीनवरती नंबर पण दिलेला आहे, स्क्रीनवरती नंबरवरती कॉल करून तुम्ही विचारू पण शकता. धन्यवाद.